नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर तूर बाजारभाव 7000च्या पार जाणार का? अतिवृष्टी, त्याचबरोबर लागवड कमी आणि मागणी आणि पुरवठा या तीन कारणांमुळे सोयाबीन असेल, तूर असेल यांचे बाजारभाव किती वाढणार, आज आपण जाणून घेणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. तुरीचे बाजारभाव किती वाढणार, TurMarketRate आत्ताची परिस्थिती काय आहे, येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव कितीपर्यंत वाढू शकता, हे आपण येत्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, 10 ते 15 दिवस झाले, सप्टेंबर महिना असेल, ऑगस्ट महिना असेल, ऑक्टोबर महिना असेल, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे तूर उत्पादक शहर आहे, अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, <coughs> वाशिम असेल, अमरावती असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणी इतक्या प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे की तूर जे पिकं आहे हे पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. काही ठिकाणी अजूनही पाणी साचलेलं आहे, शेंगा आहे त्या मोठ्या प्रमाणात गळालेल्या आहे, दाणे गळून गेलेले आहे, फुले गळालेले आहे. आता तूर उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. आता तुरीचे बाजारभाव किती असणार, तूर बाजारभाव किती वाढणार? बघा, मोठ्या प्रमाणात जवळजवळ 60 ते 70% क्षेत्रफळाचं तुरीचं नुकसान झालेलं आहे. काय आपल्याला सदरच्या फुटेजमध्ये दिसत आहे, मोठ्या प्रमाणात पाणी अजूनही शिल्लक आहे, ते पाणी तिथं राहिलेलं आहे. काही ठिकाणी शेंगा तोडणीस आलेल्या होत्या, काही ठिकाणी शेंगा फुलावरती आलेल्या होत्या. आता या अशा परिस्थितीमध्ये तुरीचे बाजारभावाचं गणित कसं असणार आहे? तूर 7000 7500 टप्पा पार करणार का? तर याचं उत्तर आहे होय. आता काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये अकोटमध्ये असेल, त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये असेल, 7000 7500पर्यंत तूर बाजारभाव गेला आहे. जो की बाजारभाव जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 60 ते 65 रुपये होता. आता हा बाजारभाव 70-75 रुपयापर्यंत गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव 80 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये जर सरासरी भाव जर बघितला जून जुलैपर्यंत 60-65 रुपये होता. आता हा बाजारभाव ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल 70 ते 80-85 रुपयापर्यंत सुद्धा तुरीची अपडेट आपल्याला बघू शकता. कारण का मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झालेलं आहे, सरसकट तुरीचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तुरीचे बाजार वाढणे हे आता शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. परंतु आपण जर बघितलं तर मागचा काही साठा शिल्लक असेल तरच त्या तूर उत्पादनाचा बाजारभाव वाढून फायदा होणार आहे, नाहीतर जो काही नवीन आता येणार आहे याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खराब तुरी असणार आहे. कारण का पाऊस लागल्यामुळे शेंगा खराब होणे, त्याचबरोबर अळी आणि इतर सगळ्यांचा आता आपण जर एकंदर आढावा घेतला तर किती क्षेत्रफळ नुकसानग्रस्त झाले आहे, तर जिल्हानिहाय बघितलं आपण तर बुलढाणा असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, तर जवळजवळ 12,34,000 हेक्टरवरती हे नुकसान झालेलं आहे. या खरीपामध्ये हेक्टरमध्ये एवढं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे बघा ऑगस्टमध्ये 14,44,000 हेक्टर, तर सप्टेंबरमध्ये 12,34,000 हेक्टर. याच्यामध्ये प्रमुख पिके आहे सोयाबीन आहे, मका आहे, कापूस आहे, तूर आहे. या सीझनची सर्वात महत्त्वाची पिके ही आपल्याला आता दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात 3 प्रकारच्या तुरी आहे, पांढरी तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर आहे. सर्वाधिक जी आता या सीझनला तूर असते ती पांढरी आणि लाल तूर असते. लाल तूरचे दर जर सध्या बघितले 60 ते 65 रुपयापर्यंत होते. आता हे दर 70-75 रुपयाच्या घरात सुद्धा जाऊ शकता किंवा 70-80 रुपये प्रति किलोप्रमाणे सुद्धा वाढू शकता. परंतु आता सरकारने याकडे योग्य ते लक्ष दिलं जाणं गरजेचं आहे. कारण का तूर उत्पादक शेतकरी आधीच चिंतेत झालेला आहे, एवढं नुकसान झालेलं आहे. अशातच आता या चार कारणांमुळे आंतरराष्ट्रीय हालचाली असतील, वाढलेली मागणी असेल, पाऊस परिस्थिती सगळ्यात महत्त्वाचा जो आताचा घटक आहे पाऊस परिस्थिती आणि घटलेली आवक, या चार कारणांमुळे तुरीचे बाजारभाव 7000, 7500, कदाचित 8000चा आकडा सुद्धा पार केला तर यात काही नवल वाटण्यासारखं नाही. सध्याच्या दराचा विचार जर केला तर सरासरी दर सुद्धा वाढलेला आहे. 60-65 वरून हा 65 ते 70 झाला आहे. अमरावती 6600, अकोला 6600, अकोट 6800 ते 6900 रुपयापर्यंत आहे. हिंगणघाट 6600 पर्यंत आहे. चिखली 6200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कारंजा 6500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मूर्तिजापूर 6500, हिंगणघाट 6600, नांदुरा 6700 पर्यंत बाजारभाव आहे. उमरेड 5000 ते 6700 पर्यंत, जालनामध्ये सुद्धा 6500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट तूर मार्केट असेल, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, या सर्वांची अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.